जेव्हा जेव्हा पाकिस्तानने भारताकडे डोळा उचलून पाहिलं, भारताने पाकिस्तानला त्याची जागा दाखवून दिली. ते कारगिल युद्ध असो की बांगलादेश वेगळं करण्याचं, भारताने पाकिस्तानला तो कुठल्या ठिकाणी उभा आहे आणि भारत कुठल्या ठिकाणी हे वेळोवेळी दाखवून दिले. पण पाकिस्तान आपल्या कुत्र्याच्या शेपटीसारखा वाकडा ते वाकडाच आहे. आतंकवाद्यांना पाळणं, आतंकवाद्यांना फंडिंग करणं आणि त्याच फंडिंगमधून त्या आतंकवाद्यांना भारतात पाठवून उरी, पुलवामा आणि पहलगाम सारखे हल्ले घडवून आणणं. पण भारताने सर्जिकल स्ट्राईकने सर्व जगाला उत्तर दिलंय की भारत आता शांत नाही बसणार. यावेळेस पहलगाम हल्ल्यानंतर भारताने जी ॲक्शन घेतली आहे ते उरी आणि पुलवामा सर्जिकल स्ट्राईकपेक्षा खतरनाक आहे, पाकिस्तानला सुखून मारण्याची. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. 1960मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेली indus water treaty ही दोन्ही देशांमध्ये असलेली एक तीव्र वैरभावना असून एक शांततामूलक करार म्हणून ओळखली जाते. या करारानुसार भारताने सतलज, व्यास, रावी तीन पूर्वेकडील नद्यांवर हक्क राखला, तर सिंधू, झेलम आणि चेनाब या पश्चिमेकडील नद्यांचे पाणी पाकिस्तानला वापरायला दिले. लक्षात घ्या, वापरायला दिले. पण आता जेव्हा भारताने या कराराचा फेरविचार करत निलंबनाची भूमिका घेतली, तेव्हा पाकिस्तानासाठी परिस्थिती एका गंभीर संकटाची सुरुवात ठरू शकते आणि एक गंभीर संकट पाकिस्तानसाठी आता सुरू झालंय. पाकिस्तानचा बहुतांश भाग कोरडवाहू असून सिंधू नदी हे देशाच्या जीवनवाहिनी आहे. पाकिस्तानच्या शेती व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि जलविद्युत उत्पादन यावर सिंधू नदी प्रणालीचा जबरदस्त प्रभाव आहे. भारत जर या प्रणालीतील पाणी रोखण्याचा किंवा वळवण्याच्या मार्गावर गेला तर पाकिस्तानला भयानक शेती संकटाचा सामना करावा लागू शकतो. पंजाब, सिंध प्रांतात गहू, तांदूळ, कापूस यांसारखे मुख्य पिकांचे उत्पादन ठप्प होण्याची शक्यता आहे. पाणी टंचाई फक्त शेतापुरतीच मर्यादित नाही, ती थेट खाद्य सुरक्षेवर परिणाम करू शकते. अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो, जे पाकिस्तानमध्ये आधीच असलेला महागाईला अधिक तीव्र बनवेल. सर्वसामान्यांच्या जीवनात पाणी आणि अन्नाच्या बाबतीत हताशा निर्माण होईल आणि त्याहून सामाजिक असंतोषाचा स्फोट होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. याशिवाय पाकिस्तानची मोठी ऊर्जा जलविद्युत प्रकल्पावर आधारित आहे. जर भारताने पाण्याचा प्रवाह रोखला तर प्रकल्प अक्षरशः ठप्प होतील, विजेची टंचाई निर्माण होईल, दररोज लोड शेडिंग होईल, उद्योगधंदे थांबतील आणि शहरातील जनजीवन अंधारात ढकलले जाईल. ऊर्जा संकट पाकिस्तानसारख्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत राष्ट्रासाठी अत्यंत घातक ठरू शकतं. शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई एक वेगळीच आरोग्य धोक्याची घंटा वाजवत आहे. इस्लामाबाद, लाहोर, कराची यांसारख्या शहरांमध्ये स्वच्छ पाण्याचा तुटवडा असेल तर गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना दूषित पाणी वापरण्याची वेळ येईल. यामुळे कॉलेरा, डायरिया तर इतर जलजन्य रोगांना प्रचंड तापमान मिळेल, प्रचंड खतपाणी मिळेल आणि आरोग्य व्यवस्थेवर जबरदस्त दबाव येईल.
या सर्व संकटांचा राजकीय परिणामही तितकाच खोलवर जात आहे. पाकिस्तानमध्ये आधीच असलेले आर्थिक संकट आणि जनतेचा रोष या सगळ्या आता पाण्याचा प्रश्न भर पडलाय. सरकारविरुद्ध आंदोलने उफाळून येतील. विशेषतः बलुचिस्तान आणि सिंध सारख्या पाण्याच्या टंचाईने त्रस्त भागांमध्ये विद्रोहाची ठिणगी पडू शकते. भारताच्या या निर्णयामागे एक स्पष्ट संदेश आहे. जर पाकिस्तान सीमापार दहशतवाद थांबवणार नसेल तर शांततेच्या कराराचे पालन करण्याची जबाबदारी उरली नाही. हे पाऊल भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने आणि कूटनीतीच्या शस्त्रसागरातून एक निर्णायक खेळी आहे. पाणी हे केवळ नैसर्गिक संसाधन नसून आता ते राजनैतिक अस्त्र बनलंय. पाकिस्तान आंतरराष्ट्रीय पातळीवरही अडचणीत येऊ शकतो. भारताच्या या निर्णयावर जर पाकिस्तानने संयुक्त राष्ट्रे किंवा जागतिक बँकेकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला तर त्याला आधी स्वतःच्या भूमिकेचे उत्तर द्यावे लागेल. दहशतवादाला पाठीशी घालणारा देश म्हणून पाकिस्तानला आधीच बहुतांश देशांनी दूर ठेवलंय आणि या परिस्थितीत आणखी खराब होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण चित्रात पाकिस्तानला आता कठोर अंतर्गत निर्णय घ्यावे लागतील. पाण्याच्या व्यवस्थापनाचे पुनर्रचन, जल संवर्धनाचे उपाय आणि भारतासोबत परस्पर संबंधाचे पूर्वमूल्यांकन. पण यासाठी वेळ फारच कमी आहे आणि संकटाचा वेग फार प्रचंड आहे. भारताची ही भूमिका केवळ राजकीय निर्णय नसून तर एक राजनैतिक निर्णय आहे, ज्यातून पाकिस्तानला शांततेचा, सहजीवनाचा आणि जागतिक करारांचा आदर करण्याची शिकवणी दिली जात आहे. भविष्याची लढाई ही शस्त्रांनी नव्हे तर पाण्यावरून लढणारी जाणार आहे आणि त्या युद्धात भारताने आपली पहिली चाल खेळली आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. जय हिंद.